यंदा प्रजासत्ताक दिनाला राजपथावर शिवराज्याभिषेक सोहळा दाखवण्यात येणार आहे. जागतिक ख्यातीचे कला दिग्दर्शक Nitin Desai यांच्या मार्गदर्शनाखाली देखणा चित्ररथ उभारला जातोय. या चित्ररथावर रायगड किल्ल्यावरची मेघडंबरी उभारली जाते आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांनी कला दिग्दर्शक Nitin Desai यांच्याशी केलेली खास बातचीत.
यंदाचा प्रजासत्ताक दिन हा ऐतिहासिक ठरणार आहे, कारण 10 देशामधले राष्ट्राध्यक्ष या ठिकाणी येणार आहेत. परंतु आणखीन एक महाराष्ट्रासाठी ऐतिहासिक यासाठी ठरणार आहे, कारण या ठिकाणी शिवराज्याभिषेक सोहळा दाखवण्यात येणार आहे आणि हा संपूर्ण सोहळा दाखवण्याचे जे जबाबदारी खांद्यावर घेतलेली आहे ते दिग्दर्शक Nitin Desai आपल्यासोबत आहेत. देसाई साहेब, मला सांगा की ऐतिहासिक असा क्षण असणार आहे, कारण दरवर्षी एकच राष्ट्राध्यक्ष येतात, यावेळेस 10-10 राष्ट्राध्यक्ष आहेत आणि यांच्यासमोर महाराष्ट्राची प्रतिभा, महाराष्ट्राची संस्कृती आणि महाराष्ट्राचे शिवाजी राजे कशा प्रकारे तुम्ही मांडताय हे मला सांगा.
आत्ता मला आनंदाची गोष्ट वाटते की मी आता ह्या करत असताना गेले महिनाभरात एक 10 वेळा तरी आलो आणि तिथलं जे आजूबाजूला पण जे आता हे डिफेन्समध्ये बनवला जातो, तर तिथे असलेली जी लोकं आहेत ती पण कौतुकाने, ती पण फार भावनिकरित्या जोडली गेलेत.
भावनिकरित्या जोडली गेली.
एका शिपायाने तर आपली ड्युटी चेंज करून घेतली.
अच्छा.
म्हणजे खान म्हणून आहेत आणि ते महाराष्ट्रात होते, पण आता ते दिल्लीतच स्थायिक आहेत आणि ते हे करतात आणि ते सगळे त्या रथाला कशा पद्धतीने समर्पित करतायत, तर मला फार आनंद होतोय.
नितीनजी, सध्या इतिहासावरून वादक निर्माण होत असताना हा कुठेतरी एक मिलाफचा योग इथं आला असं म्हणता येईल, कारण खानसारखा माणूस शिवाजी महाराजांच्या भक्तीपोटी येतोय, म्हणजे की हे आगळं वेगळं उदाहरण आहे.
रयतेपासनं ते राजांपर्यंत अशी जी महाराजांची किमया आहे ती ह्या चित्ररथातनं तुम्हाला दिसते. तर पहिलंच तुम्ही बघाल तर एक मोठा अश्वारूढी महाराजांचा पुतळा आहे, कारण महाराज म्हटल्यावरती एक लढवय्या नेता आणि त्यांनी ज्या पद्धतीने हे केलं तर त्यामुळे महाराजांचा अश्वरूढ असा पुतळा आहे आणि फारच ग्रेसफुल आणि असा आहे. त्याला धरणारे असे अनेक मावळे, अनेक रयत, अनेक तुतारी वाजवणारे, अब्दागिरी घेतलेले भाले आणि भालदार चोपदार आणि अशा पद्धतीची ते मंडळी आहेत. तराजू आहे ज्या महाराजांनी नेहमीच समतोल सगळ्यांना न्याय दिला, तर त्याच्या बाजूला चार आणखीन भालदार चोपदार आणि मावळे उभं राहून त्या ह्याच्याबरोबर फिरताना दिसतात. आम्ही आमचा पूर्ण प्रयत्न त्या महाराजांना राजपथावरती सलामी देताना सगळ्या कलाकारांनी फार अगदी मन लावून आणि कुशलतेने पार करण्याचा प्रयत्न केला आहे.
Ramraj Shinde, Zee Media, Delhi.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.